नमस्कार, मी सोनाली. Swadisht Recipe katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर काही कारणास्तव 7 ते 8 महिने झाले आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ पोस्ट झाला नाही, पण तुमचा असा सपोर्ट पाहून अजून एकदा व्हिडिओ टाकण्याची सुरुवात करणार आहे, कारण मला रोज 2 ते 3 हजार व्ह्यूज येत आहे व्हिडिओ न टाकता. त्यामुळे म्हटलं आपण व्हिडिओ टाकावेत, रेसिपी तुमच्यासोबत शेअर कराव्यात आणि अशाच पद्धतीने तुमचा चांगला सपोर्ट मला भेटावा हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण बनवणार आहोत अकलूजची सुप्रसिद्ध अशी मर्डर भजी. तर मर्डर भजीसाठी लागणारं आंबट गोड पाणी कसं बनवायचं ते पाहूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये मी चिंच घेतलेली आहे, याचे मी चिंचोके आणि शिरा काढून घेतले आहेत. त्यामध्ये टाकूयात पाणी आणि चिंच बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे चिंच आपली मऊ पडते. आणि हातानेच आपण हा चिंचेचा चोथा काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा मी पूर्ण चिंचेचा चोथा काढून घेतलेला आहे आणि जो आपल्याला भेटला आता हा तो चिंचेचा कोळ आहे. आता चिंचेचं आंबट गोड पाणी कसं बनवायचं ते पाहूयात. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये हा चिंचेचा कोळ टाकून घेत आहे आणि एक वाटी आपल्याला पाणी एक्स्ट्रा वाढवायचं आहे, कारण की चिंचेचं आंबट गोड पाणी असतं ना ते जरा पातळ असतं. आता जेवढी आपण चिंच घेतली आहे तेवढाच आपल्याला इथे गूळ टाकून घ्यायचा आहे. तर हा मी गूळ टाकलेला आहे, किसून घेतलेला, आणि याला आता मिक्स करून पूर्ण वितळून घ्यायचा आहे यामधला गूळ. आता यामध्ये टाकूयात भाजलेल्या जिरेची पूड 1 चमचा, 1 चमचा अंबारी मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा इथे काळी मिरी पूड टाकलेली आहे. आणि आता याला आपण मिक्स करून घेऊयात. तर मिक्स करून झालेलं आहे. आता याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून 10 ते 15 मिनटं आपल्याला याला कमी गॅसवरती उकळत ठेवायचं आहे. तर हे बघा 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि आपलं चिंचेचं पाणी अगदी दाटसर झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यापेक्षा दाट करायचं नाही, कारण की मर्डर भाजीसाठी हे परफेक्ट पाणी आहे. तर आता आंबट गोड पाणी तयार झालं. आता तिखट पाणी कसं बनवायचं ते पाहूयात. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे. तर इथं मी घेतली आहे 1 वाटी मोड आलेली मटकी. आता ही मटकी आपण स्वच्छ धुवून घेतली आहे आणि तिला आपण कुकरमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता, 5 ते 6 मिनिटात मटकी शिजते. तर आता यामध्ये टाकूयात पाणी आणि पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी 1 चमचाभर तेल टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून आपण याला फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि कुकरची वाफ घालवून घ्यायची आहे. तर बघा एक शिट्टी झालेली आहे आणि कुकरची पूर्ण वाफ सुद्धा गेलेली आहे.
आता आपण चेक करूयात मटकी शिजली का नाही ते. तर हे बघा, मटकी मस्त अशी शिजलेली आहे आपली. आणि आता आपण मटकी सेपरेट आणि मटकीचा जो स्टॉक आहे तो सेपरेट करून घ्यायचा आहे. तर मटकी आपल्याला ही अशी वापरावी लागते आणि जे स्टॉक आपल्याला भेटला आहे त्यापासून आपल्याला तिखट पाणी बनवायचं आहे. तर आता तिखट पाणी बनवण्यासाठी जे वाटण लागतं ते बनवून घेऊयात. तर एका मिक्सरच्या भांड्यात 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 2 चमचे सुकं खिसलेलं खोबरं आणि 1 मूठभर कोथिंबीर घेतली आहे. आता याला आपण पाणी न घालता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी बारीक असं याला वाटून घेतलेलं आहे. आपलं वाटण तयार आहे. आता आपण पुढील प्रोसेस पाहूयात. तर एका गॅसवरती मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये टाकून घेऊयात 2 चमचे तेल. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये टाकायचे आहे 1 चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकून घेऊयात 1 चमचा जिरं. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये आपण जे आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याचं वाटण केलं तर ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याला खमंग असं परतून घ्यायचं आहे. वाटण खमंग परतलं की टेस्ट खूप छान येते. तर हे बघा, मस्त असं आपलं वाटण परतलेलं आहे. आता यामध्ये टाकूयात पावडर मसाले, पाव चमचा हळद, 2 चिमूट हिंग टाकलेला आहे, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा घरगुती काळं तिखट. तुमच्याकडे काळं तिखट नसेल तर कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 मोठा चमचा इथे पांढरे तीळ टाकून याला एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, वाटण मस्त असं परतलेलं आहे. आता यामध्ये जो आपण मटकी शिजवलेला पाण्याचा स्टॉक होता तो आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तो माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला त्यामुळे मी तुम्हाला हा फोटो दाखवत आहे, तर तुम्ही समजून घ्या. तर आता आपण जो स्टॉक टाकून त्यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा पाणी ओतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता तवंग खूप छान आलेला आहे. आणि आता आपण यामध्ये टाकून घेऊयात 1 मोठा चमचा गूळ. गुळाने खूप छान टेस्ट येते, आवर्जून टाका. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण की आपण मटकी शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आणि आता याला मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, मस्त असं तवंग आलेला आहे, मस्त असं तिखट पाणी बनून तयार आहे. तर हे बघा, मी 5 ते 7 मिनिटं एक उकळी काढून घेतली आहे. यावरती फेस असा जमा झालेला आहे, पण काही नाही, 5 ते 6 मिनिटात हा फेससुद्धा पूर्ण जिरला जातो. तर आपलं आंबट गोड तिखट पाणी बनून तयार झालेलं आहे. आता आपण मर्डर भजी कशी बनवायची ते पाहूयात, म्हणजे त्याचं पीठ कसं लावायचं ते पाहूयात. त्यासाठी तर मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे भजी हलकी फुलकी होतात. आता यामध्ये टाकूयात अर्धा चमचा ओवा. ओवा असा हातावरती क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान रिलीज होतो भज्यामध्ये. आणि अगदी छोटा पाव चमचा इथं आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे, जास्त टाकायचा नाही, अगदी थोडासा टाकायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि अगदी थोडं थोडं टाकून पाणी आपण याचं बॅटर मळून घ्यायचं आहे. नॉर्मली आपण भज्याचं पीठ जसं मळतो सेम त्याच पद्धतीचं भज्याचं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम जास्त पाणी टाकू नका, नाहीतर पातळ पीठ होऊ शकतं. तर हे बघा, मीडियम कन्सिस्टन्सीचं मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि आपण भज्याचं पीठ मळतोय तोपर्यंतच मी एकी साईडला तेल तापाई ठेवलं होतं, म्हणजे सोडा ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत आपली भजी सोडता येतील म्हणून. आत्ता यामध्ये टाकून घेऊयात आपण मिरचीचे तुकडे. तर भज्यामध्ये, मर्डर भज्यामध्ये पालक भजी पण देतात, अशी बटाट्याची भजी पण देतात आणि मिरची भजी पण देतात. शक्यतो जास्त करून मिरची भजी असतात, त्यामुळे इथं मी मिरची टाकून घेतलेली आहे. आणि हे बघा, बॅटर या पद्धतीचं मळून घ्यायचं आहे आणि असे सोडून घ्यायचे आहेत भजी. तर बघा, असे गोल भजी सोडायचे आहेत आणि छोटे छोटे सोडायचे, कारण की आपण सोडा टाकलेला आहे ना, त्यामुळे ही भजी फुगतात जास्त, त्यामुळे छोटे छोटे गोळे आपण टाकून घ्यायचे आहेत पिठाचे. तर अकलूजमध्ये खूप प्रसिद्ध आहेत ही मर्डर भजी, 20 रुपयाला 8 या प्रमाणात भेटतात. पण आता आपण घरी बनवतोय सेम त्यापेक्षाही खूप छान चवीची भजी ही बनतात, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने एकदा ट्राय करा. अगदी काही खर्च नाही, त्यामुळे घरच्या साहित्यात बनतात, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर हे बघा, या पद्धतीने सोडून घेतली आहेत गोल भजी. तर बघा सोडताना कशी दिसत होती आणि तळल्यानंतर बघा तुम्ही मस्त अशी तळून घ्यायची आहेत आपल्याला. तर हे बघा, मस्त अशी आपली भजी तळून झालेली आहेत. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता मी एवढीच भजी तळणार आहे, कारण की दाखवण्यासाठी तुम्हाला राहिलेली नंतर तळणार आहेत. तर आता हे बघा, आपलं आंबट गोड चिंचेचं पाणी बनवून तयार झालेलं आहे, सोबतच तिखट पाणी सुद्धा आपलं बनवून तयार आहे. तर हे बघा, मस्त असा कट आलेला आहे, याला आपण मिक्स करून घेऊयात. आणि आपण भजीसुद्धा आत्ताच तळून घेतलेली आहेत, त्यासोबत मी मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे. तर पाहू शकता मस्त अशी आपली तयारी होत आलेली आहे. कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, मटकी घेतली आहे, थोडीशी अंबारी मिरची पावडर घेतली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं आपलं बनवून तयार आहे. तर आता मर्डर भजीची प्लेट सर्व कशी करायची ते पाहूयात. तर हे बघा, तर आता आपण भज्याचा मर्डर करून घ्यायचा आहे. तर मर्डर म्हणजे खरोखरचा नाही हो, आपण याला कापून घ्यायचं आहे. तर अगोदर याला कापून भजे मागायचे, matki bhaji मागायचे. तर काही दिवसानंतर काही जण याला कापतात म्हणून मर्डर भजी द्या असे म्हणायचे, म्हणून अकलूजकरांनी याचं मर्डर भजी असं नाव दिलं. तर 20 रुपयाला 8 मिळतात, त्यामुळे मी ते 8च मांडून घेते किंवा जास्तसुद्धा घेणार आहे, कारण की आपण घरी बनवलेले आहेत. तर हे बघा, आता मटकी, कांदा आणि कोथिंबीर आता आपण याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण भजे कापून घेतले आहेत त्यामध्ये आपल्याला ही मटकी, कांदा, कोथिंबीर भरून घ्यायची आहेत. तर काही जण याला matki bhaji सुद्धा म्हणायचे, कारण की हे मटकीमध्ये भरून अशी केली जातात म्हणून. तर भरपूर अशी मटकी कांदा आपल्याला यामध्ये भरून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, अशाच पद्धतीने मी सगळी भजी भरून घेते आणि मग तुम्हाला नंतर सगळा व्हिडिओ दाखवते. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळी भजी भरून घेतलेली आहेत. आता जे आपण आंबट गोड पाणी बनवून घेतलेलं होतं चिंचेचं ते टाकून घ्यायचं आहे. घरी पाणी बनवलेलं आहे, अप्रतिम झालेलं आहे. अगदी हायजेनिकमध्ये आपण सगळं बनवतो घरी बनवल्यानंतर, बाहेर म्हटल्यावर तुम्हाला माहितीच आहे. तर जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आता यामध्ये टाकून घेऊयात तिखट पाणी, खूप छान टेस्ट येते. अगदी अकलूजमध्ये भेटतात ना सेम त्या पद्धतीची भजी आपण घरच्या घरी बनवू शकतो. जेवढं पाहिजे तेवढं तिखट पाणी, तर्री वगैरे घ्यायची, हयगय करायची नाही, मस्त लागतं खूप छान. आणि कुणाला जास्त तिखट खायची सवय असेल तर थोडीशी मिरची पावडर वरून टाकून घ्या, ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही टाकली तरीही चालेल. आणि आता यावरती आपण जी मटकी कांदा कोथिंबीर मिक्स केली होती ती टाकायची आणि वरून आपण मस्त अशी तळलेली मिरची, आहा एकच नंबर, खूप छान लागते या पद्धतीने केल्यानंतर. तर नक्की ट्राय करून बघा, खूप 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 छान होतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब करूनच शेजारीलच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि हो, वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.